CIDच्या तपासात आता धक्कादायक तपशील समोर येत आहेत. Walmik Karad उज्जैनहून गोव्याला गेलेला, गोव्यातून तो पुण्यात आला आणि त्यानंतर तो CIDला शरण गेला. सूत्रांच्या माहितीनुसार विमानानं प्रवास करू नये म्हणून देशभरातील सगळ्या विमानतळाला कराड यांचा फोटो दिला गेलेला होता. आजपर्यंत 130 लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी घुले याच्या संबंधित आज 3 लोकांची चौकशी झाली आहे. आज Walmik Karad याची 2 तास चौकशी झाली. आरोपी घुले याच्या लोकेशनबाबत त्याच्या 3 कुटुंबियांची देखील चौकशी करण्यात आली आहे. Walmik Karad उज्जैन नंतर गोवा, नंतर कर्नाटक आणि नंतर पुण्यात देखील गेलेला होता. आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी विशाल करोळे आमच्या प्रतिनिधींकडे आपण जाऊयात. विशाल, कशा पद्धतीने सध्या चौकशी सुरू आहे आणि काय काय धक्कादायक तपशील आतापर्यंत समोर आले?
रेश्मा, Walmik Karad सध्या CID कस्टडीमध्ये आहे आणि आज CIDच्या अधीक्षकांनी म्हणजे SPनी Walmik Karad यांचं स्टेटमेंट घेतलंय. त्यात अनेक धक्कादायक बाबी पुढे आला. खरं तर 11 डिसेंबरला Walmik Karad हा उज्जैनमध्ये होता आणि त्याबाबतचं सोशल मीडियावर पोस्ट त्याने स्वतः टाकलं होतं. त्यानंतर Walmik Karad इकडे आक्रोश सुरू झाला. त्यानंतर खंडणीबाबत गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर Walmik Karad फरार झाला. तर त्यानंतर तो कर्नाटकमध्ये गेला अशी माहिती मिळते. कर्नाटकमध्ये जवळपास 6 ते 7 दिवस Walmik Karad होता. त्यानंतर तो गोव्यात गेला, गोव्यातही काही दिवस थांबला आणि गोव्यातून व्हाया mumbai तो पुण्याला गेला आणि पुण्यात 2 ते 3 दिवस होता. म्हणजे पोलीस कराड यांचा शोध घेत असताना कराड गोवा, कर्नाटक इथे सहल करत होता आणि त्यानंतर पुण्यात सुद्धा 2 दिवस येऊन थांबला आणि त्यानंतर तो CIDला शरण आला. महत्त्वाचं म्हणजे कराड देशाबाहेर जाऊ नये किंवा परराज्यात कुठे जाऊन लपू नये यासाठी जवळपास सगळ्या विमानतळांवर AI इंटेलिजन्सच्या द्वारे कराड यांचे फोटो देण्यात आलेले होते आणि त्यातून फेस रिकग्निशनद्वारे कराड यांना ओळखण्याची सोय सुद्धा करण्यात आली होती. म्हणजे CIDनं पूर्णतः मोर्चे बांधणी करण्याचा यासाठी प्रयत्न केला होता. मात्र अखेर कराड CIDला शरण आला आणि त्यानंतर कराडचा शोध थांबला. मात्र या सगळ्यात अनेक धक्कादायक बाबी आता पुढे येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे देशमुख यांच्या हत्येप्रकरणी एक आरोपी आहे कृष्णा आंधळे, याच्यावर गेल्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये सुद्धा 307चा एक गुन्हा दाखल आहे. त्यावेळेस त्याला अटक करण्यात आली नव्हती, तेव्हापासून तो फरार होता आणि या फरार आरोपीस पुन्हा एकदा देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता गुन्हेगार ठरतोय. म्हणजे एक वर्षापासून हत्येच्या प्रयत्नातला आरोपी फरार असतो, पोलिसांना काहीही माहिती नसते, तो आरोपी पुन्हा गुन्हा करतो आणि त्यानंतर आता तो पुन्हा वॉन्टेड होतो. अशा पद्धतीचं एक वेगळं चित्र आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळालंय. सोबतच घुले यांच्या कुटुंबियांची आज चौकशी CIDने केली आहे. फक्त घुलेच नाही तर जे 3 आरोपी आहेत, जे हत्याकांडातले मुख्य 3 आरोपी आहेत, त्या तिन्ही आरोपीच्या कुटुंबियांची चौकशी करण्यात आली. आतापर्यंत 130 ते 140 लोकांची या संपूर्ण प्रकरणात चौकशी करण्यात आली आणि त्यातून धागेदोरे मिळत आहेत. तिन्ही आरोपींबाबत काही क्लू CIDना मिळाले आहे अशा पद्धतीची सूत्रांची माहिती आपल्याला मिळते. लवकरच त्यांना सुद्धा अटक करण्यात येईल. ज्या पद्धतीने संपूर्ण कुटुंबियांची चौकशी होते त्यातून बरीच माहिती आता CIDला मिळाली आहे. त्यामुळं Walmik Karad नंतर आता फास हा मुख्य 3 आरोपी जे हत्याकांडातले आहेत त्यांच्या भोवती आवळला गेलाय आणि लवकरच तेही पोलिसांच्या CIDच्या ताब्यात असतील असं चित्र CID कडनं सांगण्यात येत आहे.